तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र आकाश हातागळे. आज आपण आलो होतो जालना शहरामध्ये आलो होतो मित्रांनो. आणि हे पूर्ण जे ठिकाण दिसतंय ह्या एरियाला जालन्यामध्ये शनी मंदिर असं म्हणतात आणि श्री अमृतेश्वर महादेवाचं मंदिर आहे. हे बघा पूर्ण या ठिकाणी मंदिर हे मंदिर बघून मला असं वाटतंय की खूप पूर्वीचं मंदिर आहे. आपण डायरेक्ट आलो मित्रांनो, यात्रा बघितली आणि ब्लॉग काढायला सुरुवात केली आहे. आणि या मित्र इथं बुक्का लावण्याचं काम करतोय. चला तर मित्रांनो, माझ्या मागे तुम्हाला दाखवतो या यात्रेमधील यात्रा कशी भरलेली आहे. चला माझ्या मागे चल. आणि हो मित्रांनो, आज एकादश आहे. तुम्हाला सर्वांनाच एकादशी निमित्त सर्वांना एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि चला हे बघा, श्री अमृतेश्वर मंदिर या ठिकाणी पूर्ण जालन्यामधून पूर्ण लोक या ठिकाणी आलेले आहेत दर्शनासाठी. आणि एकादश असल्यामुळं पूर्ण लोक इथे येतात दर्शनासाठी, दर्शन घेऊन जातात. आणि ह्या ठिकाणी पूर्ण जर तुम्ही बघितलं तर पूर्ण या ठिकाणी यात्रा भरलेली आहे. तर चला माझ्या मागे, यात्रा कुठपर्यंत भरलेली आहे आणि यात्रामध्ये काय काय आलेले आहे तुम्हाला या व्हिडिओ मधून सांगणार आहे. तर चला माझ्या मागे जातो.